नमस्कार मंडळी, घरगुती तुळशीचे लग्न लावत असताना दरवर्षीप्रमाणे आपण तुलसी विवाहाची जशी तयारी करतो त्या पद्धतीने तयारी करावी आणि मी सांगेल त्या पद्धतीने आपण विधी करू शकता. मी मंत्र म्हणेल, आपण तिकडे विधी करावी. दरवर्षीप्रमाणे जशी तयारी आपण करतो त्याप्रमाणे तयारी करून ठेवावी आणि आता डोळ्याला पाणी लावावे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यंतर शुचिः सर्वं शुचिः. कपाळी गंध किंवा कुंकू लावा आणि आचम्य म्हणजे 3 वेळेला पाणी घ्यावं. पळीनं उजव्या हातावरती पाणी घ्यावं आणि आचम्य करावं. 3 वेळेस पाणी प्यावं, चौथ्या वेळेस सोडून द्यावं. केशवाय नमः स्वाहा, नारायणाय नमः स्वाहा, माधवाय नमः स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संघर्षणाय नमः, वासुदेवाय नमः, प्रद्युम्नाय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षजाय नमः, नारसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरये नमः, श्रीकृष्ण परमात्मने नमः. हातामध्ये पाणी घ्यावं. प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. नमो भगवते वासुदेवाय. आपो ज्योतिरसमृतं ब्रह्म भुवर्भुवस्वरोम. हातामध्ये पाणी घ्यावं. त्या पाण्यामध्ये हळद कुंकू अक्षदा आपल्या हातावरती घ्या. एखादं फूल घ्या. विष्णुराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणो द्वितीय प्रादेशवेतवाराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे अष्टाविंशतितमे कलियुगे कलिप्रथमचरणे भारतवर्षे भारतखंडे जम्बूद्वीपे दंडकारण्ये देशे गोदावर्याः उत्तरे तरे ताप्यां दक्षिणे तरे रवि क्रोधी नाम संवत्सरे रवि दक्षिणायने हेमंत ऋतु महामांगल्य मासोत्तम मासे कार्तिक मासे पौर्णिम्यायां तित्वाद्यं वासराः भृगुवासरे भरणिदिवस नक्षत्रे व्यतिपात योगे वर्यान विष्टीकरणे एवं गुणग्रह विशेषेण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ. आपल्या गोत्राचा उच्चार करावा. गोत्रोच्चार हा आपलं नाव म्हणावं. यजमानः सपत्निकः सपरिवारः म्हणायचं. मम आत्मनाः श्रुतिस्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम तुलसी विवाह महं करिष्ये. पळीभर पाणी परत सोडा. तत्रादो निर्विघ्नता सिद्ध्यर्थम गणपती स्मरणंच करिष्ये. एक सुपारी म्हणून गणपतीची सुपारी घ्यावी. एक सुपारी घ्यावी गणपती या नावाने. ती सुपारी ताम्हणामध्ये ठेवावी. पळीभर पाणी वाहावं त्या सुपारीला. पादयोः पाद्यं समर्पयामी. पंचामृत वाहावं गणपतीला. पंचामृत स्नानं समर्पयामी. चांगलं पाणी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. ती सुपारी पुसून घ्यावी. तुळशीच्या समोर विडा ठेवावा. विड्यावरती थोडे अक्षदा ठेवाव्यात. ही गणपतीची सुपारी त्या अक्षदावर ठेवावी. गंध, अक्षदा, हळद, कुंकू आणि एक लाल फुल व्हावं. गजाननाय नमः. सकलोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. साखरेचा नैवेद्य किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. गुळ खोबऱ्याला पाणी फिरवा. प्राण अपान व्यान उदान समान पंचमहानैवेद्यम समर्पयामी. नमस्कार करा गणपतीला अक्षदा वाहून. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामी. नमस्कारं करोमी. एक वेळेला पाणी ताम्हणामध्ये सोडा. आनेन गजानन गणपती देवता प्रियतान्न मम. एक फूल घ्यावं, गंध अक्षदामध्ये बुडवावं, जमिनीला वाहून द्यावं. अजून एक फूल घ्यावं, गंध अक्षदामध्ये बुडून दिव्याला वाहून द्यावं. शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमोस्तुते. आता गोपालकृष्ण किंवा शाळीग्राम जे आपल्याकडे असेल समोर, गोपालकृष्ण ताम्हणामध्ये घ्यावा. अक्षदा वाहा, पळीभर पाणी वाहा गोपालकृष्णाला. गोपालकृष्ण देवताभ्यो नमः. पाद्यं समर्पयामी. पंचामृत वाहा गोपालकृष्णाला. पंचामृत स्नानं समर्पयामी. अर्घ्यस्नानं समर्पयामी. शुद्धोदक स्नानं समर्पयामी. गोपालकृष्णावरती पाण्याची धार धारावी, अभिषेक करावा. सहस्रशीरेखा पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात सभूमिगुं सर्वतस्पृत्वा तेतिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदगुं सर्वं जद्भूतं यश भाव्यं हुतांबरे तत्त्वशेषानो जदन्येनातिरोहति. एतावान् स महिमा तो जायांश पुरुषः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्य मृतं दिवि त्रिपादूर्ध्व उदयत्पुरुषः पादोस्येह भवत् पुनः ततो विक्रमं विक्रमथा शनान शनि अभि जज्ञेन जज्ञमयजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः शान्तिदेवाः.
ओम शांती शांती शांती. आता देवाला पुसून घ्यावं गोपालकृष्णाला. वाटीमध्ये तांदूळ घ्यावे, तांदळामध्ये गोपालकृष्णाची स्थापना करावी आणि त्या गोपालकृष्णाला हळद कुंकू अक्षदा, एक तुळशी मंजुळा, एक फूल व्हावं. आता तुळशीला पळीभर पाणी व्हावं. तुलसी श्री सखे शोभे पापहारिणी पुण्यदे, नमस्ते नारद मुने नारायणी मणप्रिये. पंचामृत व्हावं. पंचामृत स्नानं समर्पयामी. तुलसी देवताभ्यो नमः. गंध लावावा. चंदनम समर्पयामी. तुळशीला हळद कुंकू व्हावं, फूल व्हावं. तुलसी देवताभ्यो नमः. पुष्पं समर्पयामी. वस्त्र व्हावं. युवास्वासा इति वस्त्रं समर्पयामी. तुळशीला बांगड्या घालाव्यात आणि जे मंगळसूत्र आहे मंगळसूत्र तुळशी मातेला अर्पण करावं. आणि तुळशीवरून एखादं वस्त्र म्हणजेच एखादं ब्लाऊज पीस तुळशीवरून टाकावं. तुळशी देवताभ्यो नमः. गंधाक्षतपुष्पैः संपूज्य युवास्वास वस्त्रं समर्पयामि. तुळशी मातेला उदबत्ती ओवाळावी, तुपाचा दिवा ओवाळावा आणि आपण जे आवळे आणि बोरं आणलेले आहेत, आवळे बोरं हे तुळशीच्या कुंडीमध्ये टाकावे. एका आवळ्यावरती तुपाची फुलवात लावावी आणि तुलसी मातेला जो नैवेद्य असेल आपण दरवर्षीप्रमाणे दाखवतो तो नैवेद्य तुळशीला दाखवावा. तुलसी माता ये नमः. नैवेद्यम चौकोनी मंडल करा, नैवेद्याची वाटी ठेवा, पाणी फिरवा नैवेद्याला. प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामी. दोन वेळेस पाणी सोडा तामणामध्ये. हस्तमुख प्रक्षालनं समर्पयामी. तुळशीला अक्षदा वाहा. मंत्रपुष्पांजलीं समर्पयामी. नमस्कार करायचा. नमस्कारं करोमी. तुळशीच्या पाठीमागे जो आपण ऊस ठेवलेला आहे त्या ऊसाला थोडासा गंध लावायचा. ऊस म्हणजे एक प्रकारचे तुळशीचे मामा समजले जातात. त्याला थोडासा गंध लावायचा आणि लग्न लावण्यासाठी अक्षदा सगळ्यांना वाटायच्या आहेत. गोपालकृष्णाची मूर्ती तुळशीच्या समोर ठेवायची.
आणि दोघांच्या मध्ये अंतरपाट धरून आता लग्नाचे मंगलाष्टक मी म्हणेल. आपण अक्षदा सगळ्यांना वाटायच्या आणि लग्न लावायचे सगळ्यांना. आपल्याला सगळ्यांनी तयारी करावी. ज्या ज्या वेळेस व्हिडिओ पॉज करायचा तिथे पॉज करा. मंगलाष्टकाची तयारी. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरो निबुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे, देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी, शुभमंगल सावधान. राजा भीमक रुक्मिणी सनयनी, देखो निचिंता करी. ही कन्या सगुणावरानुपवरा, कोणास मी देईजे. आता एक विचार श्रीकृष्ण नवरा, त्याशी समर्पू मने. रुक्मा पुत्र वडील त्याशी पुसने, कुर्यात् सदा मंगलम सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना, गोदावरी नर्मदा, कावेरी शरयू महेंद्र तनया, शर्मण्वती वेदिका, क्षिप्रा वेत्रवती महासुरनधी, ख्याता गया गंडकी, पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता, कुर्यात् सदा मंगलम वधूवर्यो शुभं भवतु सावधान. सोन्याच्या रथी बैसोनी वरवरे, येतो रवी अंगणी, येवो भाग्य रवी तसाच उद्या, बाळे तुझ्या जीवनी, गुंफोनी करते करात उभया, नांदा सुखे सर्वदा, हाची आशिष लाडके वधूवरा, कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं देवबलं तदेव लक्ष्मीपते ते मनसा स्मरामि. सावधान इष्टदेवता चिंतन, सावधान कुलदेवता चिंतन, सावधान वराडी सावध चित्त, सावधान वाजंत्री सावध चित्त सावधान. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुलसी माता की जय. आता अंतरपाठ बाजूला करावा आणि गोपालकृष्ण जे आपण तांदळामध्ये तांदळाची जी वाटी आहे त्यामधील गोपालकृष्ण ते तुळशीच्या मध्ये ठेवावे. आता तुळशीला ओटी भरावी. एखादी सवाष्ण बाजूची आली असेल त्यांची ओटी भरावी आणि भगवान गोपालकृष्णाची तुळशी मातेची पारंपरिक पद्धतीने आपण दरवर्षी जशी आरती करतो तशी आरती करावी आणि सगळ्यांना प्रसाद वाटावा. धन्यवाद. गोपाल कृष्ण भगवान की जय. तुलसी माता की जय. मंडळी, अजून एक सूचना अशी, आपण घरामध्ये ही पारंपरिक पद्धतीने तुळशीचे लग्न लावलेले आहेत. आपल्याला जर अशी इच्छा झाली दक्षिणा पाठवण्याची तर आपल्या स्क्रीनवरती फोनपे नंबर आणि गुगल पे नंबर आहे, त्या नंबरवरती यथाशक्ती आपण दक्षिणा पाठवू शकता. धन्यवाद. गोपाल कृष्ण भगवान की जय.